नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत आळूचं फदफदं किंवा आळूची आमटी. चणा घालून मी आळूचं आज फदफदं बनवणार आहे. ती रेसिपी मी तुम्हाला आज शेअर करणार आहे. इथे बघता मी 5-6 पानं घेतलेली आहेत आळूच्या भाजीची. आळूची भाजीची पानं आपण कशी ओळखायची आहे, तर ही पानं असतात एकदम पातळ, ही आळूची भाजीची पानं आहेत आणि आळूच्या वडीची पानं पण असतात, ती असतात पानं कडक. तर इथे मी 5-6 पानं घेतलेली आहेत आळूची. ते सगळं देठ काढून घेतलेले आहे. देठवरचे जे शिरा असतात, तिची शिरा आहे ते आपल्या सुरीच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने आपण काढून घ्यायच्या आहे. ह्या सगळ्या शिरा मी काढून घेतलेल्या आहेत. 10 ते 12 पानं आहेत ही. आणि ही भाजी एवढी छान लागते ना खाण्यासाठी, ही पावसामध्ये आपल्याला खूप सारे मिळते आणि मार्केटमध्येही खूप अवेलेबल आहे. तर मी इथे 10 ते 12 पानं घेतलेली आहे आणि याची देठ काढून घेतलेली आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले 2-3 पाण्यामध्ये. तर हे आळूचे देठ आपण बारीक बारीक आकारामध्ये कापून घेणार आहोत. 10 ते 12 पानं मी घेतलेली आहे, तिथे बारीक मी कट करून घेणार आहे. 2-3 पाण्याने स्वच्छ धुतलेले आहेत. इथे बघता ऑलमोस्ट माझं हे कट करून झालेले आहेत. आता आपण पानं कट करून घेणार आहोत. पानंही आपल्याला बारीक अशी कट करून घ्यायची आहेत. इथे पानं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता ह्याला आपल्याला सुरीच्या साहाय्याने काप मारून असे लहान मोठ्या आकारात आपल्याला कापून घ्यायचे आहे, कारण आपण हे कुकरला शिजायला लावणार आहे. आणि ह्या आळूच्या पानाला खाज असते, त्या कारणाने आपण आळूची पानं जेव्हा स्वच्छ धुतो त्याच्यानंतर आपल्या हाताला आपण चिंचेचं पाणी लावून घ्यायचं आहे, कारण ह्या आळूच्या पानांना खूप खाज असते. तर अशा प्रकारे मी ह्या आळूची पानं पण कापून घेतलेली आहे. खूप छान आणि टेस्टी भाजी बनते ही, नक्कीच तुम्ही पण ट्राय करा. तर हे मी शेंगदाणे घालून आज आपण ही आमटी तयार करणार आहोत, आळूचं फतफतं तयार करणार आहोत. ऑलमोस्ट माझी ही भाजी कट करून झालेली आहे सगळी. इथे फक्त 10 ते 12 पानं आहेत. ते भरपूर अशी भाजी दिसते, पण ही शिजल्यानंतर अर्धी होऊन जाते. आता इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला हे जे देठ कापलेले आहेत ते धुवून टाकायचे आहेत. सर्व देठ मी धुवून टाकलेले आहे. त्याच्यानंतर ही आपले पानं कापलेले आहेत आळूची, ती पण आपल्याला कुकरमध्ये घालायची आहेत. ह्याच्यामध्ये 1 ते 2 ग्लास, 1 ग्लास मोठा 1 ग्लास पाणी घालायचं आहे. त्याच्यानंतर एका टोपामध्ये मी थोडे शेंगदाणे घेतलेले, ते पण आपल्याला त्याच्यामध्ये उकडत घालायचे आहेत. शेंगदाणे आपण वेगळे का करणार, कारण आपल्याला हे जी भाजी आहे ती आपल्याला मॅश करायची आहे नंतर, त्यामुळे आपण शेंगदाणे वेगळे उकडत घातलेले आहे. इथे बघता मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे भाजीमध्ये आणि शेंगदाणे उकडत घातलेले आहे. शेंगदाणे थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि शेंगदाणे उकडवलेले आहे. गॅसवर मी ठेवले आहे कुकर. ह्याला आपल्याला 2 शिटी द्यायची आहे. 2 शिटीमध्ये हे चांगलं शिजतं. इथे बघा ऑलमोस्ट हे शिजलेलं आहे.
शेंगदाणे मी बाजूला करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ही भाजी घेतलेली आहे. भाजी आपल्याला चांगली अशी मॅश करून घ्यायची आहे. आपण रवीने मॅश करू शकतो किंवा सुरी ह्याच्या चमच्याच्या साहाय्याने आपण मॅश करू शकतो. इथे बघताय मी याच्याने मॅश केलेलं आहे. चांगलं असं घोटून घ्यायचं आहे आपल्याला ही भाजी. ह्याच्यामध्ये फक्त मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि हे शिजत घातलेलं आहे. हे शिजलेले आहे चांगले, 2 शिट्टी फक्त दिलेली आहे ह्याला. चांगलं मॅश करून घ्यायचं आहे असं पातळ असं. ह्याची भाजी खूपच टेस्टी आणि चमचमीत लागते. ऑलमोस्ट मी मस्त अशी पेस्ट केलेली बघताय तुम्ही. आता इथे मी घेतलेलं आहे एक कढई. कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे, 2 पळी तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला जिरं. जिरं घातलेलं आहे. जिरं तडतडल्यानंतर आपल्याला इथे घालायचं आहे लसूण. 2-4 पाकळ्या मी अशा बारीक वाटून घेतलेल्या लसूण घातलेली आहे. त्याच्यानंतर इथे 4 मिरच्या घातलेल्या आहे. आपल्या तिखटीनुसार आपल्याला जसे आवडेल त्या प्रकारे आपण तिखट कमी जास्त करू शकतो. ह्याच्यामध्ये मी 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कापून, त्या पण तेलावर आपल्याला चांगल्या फ्राय करायच्या आहेत. ह्या फ्राय झाल्यानंतर आपल्या जे आळूचे पाण्याचं फतफदं केलेलं आहे, म्हणजे ते मॅश केलेल्या आळूची पानं आहेत, ती आपल्याला ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून टाकायची आहेत. आपल्याला आवडीनुसार जेवढं पातळ करायचं तेवढं आपण पाणी घालून घेऊया. मी थोडं पातळच केलेलं आहे कारण मला हे भाताबरोबर खायचं आहे. आणि ह्याच्यावरती मी घातलेलं आहे हळद, थोडी धनिया पावडर घातलेली आहे, गरम मसाला घातलेला आहे. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. सगळं मिश्रण असं चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे. थोडं पातळसरच केलेलं आहे मी, तुम्हाला जसं आवडीनुसार तुम्ही पातळ कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर शेंगदाणे आहेत उखडलेले, तेही मी त्याच्यामध्ये घालून घेतलेले आहे. काही काही लोक वाल घालतात, वाल किंवा चण्याची डाळ पण वापरतात याच्यामध्ये. तर मी इथे वापर केलेला आहे शेंगदाण्याचा. शेंगदाणे मी घातलेले आहे. 1 ते 5 ते 10 मिनटं आपल्याला मंद आचेवरती उकळ येऊन द्यायची आहे, शिजून द्यायचं आहे. ह्याच्यात मी घातलेला आहे चिंचेचा कोळ घातलेला आहे. ह्याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालू शकता, कोकम घालू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही आंबट थोडंसं घालू शकता. मी इथे चिंचेचा कोळ वापरलेला आहे. काही काही लोकं गूळ वापरतात तर काही कोकम वापरतात. ह्याच्याने टेस्ट खूप अप्रतिम होते. इथे फक्त ऑलमोस्ट थोडंसं असं तर्री आलेलं आहे त्याच्यावरती, घट्टसर झालेलं आहे आपलं आळूचं फतफतं. 5 ते 10 मिनटं झालेली आहे. चमच्याच्या साहाय्याने मी असं फिरवून घेते. मस्त असं तयार झालेलं आहे बघता आळूचं फतफतं. 10 मिनटं ऑलमोस्ट झालेली आहे. इथे बारीक गॅसवर मी ठेवलेलं आहे.
तर रेडी आहे आपलं हे आळूचं फदफदं. खूपच टेस्टी आणि मस्त लागतं. तुम्ही नक्कीच ह्या पावसाळ्यामध्ये तुम्हाला कुठे अळूची पानं मिळाली हे झाडाची तर नक्कीच तुम्ही ट्राय करा ही रेसिपी. खूपच टेस्टी आणि खूपच छान लागते. चला मग रेडी आहे आपलं आळूचं फदफदं, आळूची आमटी जे काय म्हणतात तुमच्याकडे ते. तर हे भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खूपच अप्रतिम लागतं. नक्कीच तुम्ही पण ट्राय करा. I hope तुम्हाला माझी व्हिडिओ आवडले असेल. व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मग भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.